कधी कधी आयुष्यात अशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात जे इम्पॉसिबल असतात. लाखांमध्ये एक, पण असे केस मी बघितले. एक यंग कपल होता, हजबंड वाईफ, त्यांना मूल होत नव्हतं आणि त्यांना आधी ते देवाचं काय करायचं, हे करायचं, पूजापाठ सगळं केलं, त्यांना वाटलं होईल आरामात, पण दोन तीन वर्ष झाले मूल होत नाही. मग त्यांनी डॉक्टरी उपचार सुरू केले. टेस्टमध्ये कळलं की तो जो मुलगा आहे जेंट्स, त्याला ते जे टेस्टीज असतात तेच नाही, त्याचे फक्त ती पिशवी असते, स्क्रॉटम बोलतात त्याला, पण त्याच्या आत टेस्टीज नव्हते त्याला. ही गोष्ट एकदम पंचवीस तीस वर्षाचा मुलगा आणि त्याला टेस्टीज नाही, हे डोक्याला पटत नाही, त्याला माहीतच नाही. एकतर त्याला माहीत नाही किंवा त्याला माहीत असेल तरी त्याने कोणाला सांगण्यासारखं नसतो म्हणून सांगितलं नाही. डॉक्टरांनी सांगितलं ह्याचं काही होऊ शकत नाही. पण असं आहे, जेव्हा मूल जन्माला येतो, जेव्हा पोटात असतो, त्याचे टेस्टीज पोटात असतात ने नाभीच्या बाजूला, आणि जसं ते बाहेर येतं, डिलिव्हरी होते, त्याचे टेस्टीज आपोआप खाली येतात आणि त्या स्क्रॉटममध्ये. पण जर नाही आले, कधी कधी असं पण होतं की त्याचे टेस्टीज पोटातच राहिले आणि खाली नाही आले, तर तेव्हा डॉक्टर सांगतात की चार पाच महिन्यांनी हे आपोआप खाली येतील, आणि नाही आले तर मग ऑपरेशन करतात आणि ते पोटात जे असतात ते खाली आणून स्क्रॉटममध्ये ठेवले जातात. पण ह्या मुलाचं असं नव्हतं. मग काय करायचं? डॉक्टरांनी तर नाहीच म्हटलं, होणारच नाही, शक्यच नाही. मग तो neurotherapy मध्ये आला. neurotherapy मध्ये त्याचं सगळं केस बघितलं आणि ट्रीटमेंट चालू केली. चार महिने, सहा महिने, हळूहळू दर दोन महिन्यांनी त्याचं सोनोग्राफी करायचो आणि सोनी सोनोग्राफीमध्ये काय पॉझिटिव्ह गोष्टी दिसायच्या आणि हळूहळू ते कळलं की पोटातले जे त्याचे होते जन्मता ते टेस्टीज हळूहळू खाली आले आणि ते पण वाढलेले होते. आणि पूर्ण आठ महिन्याची ट्रीटमेंट झाली असेल आणि त्याचे ते टेस्टीज स्क्रॉटममध्ये आले आणि हे प्रूफ आहे त्याचे ते सोनोग्राफीज. डॉक्टर पण कदाचित त्या गोष्टीने आश्चर्यचकित असतील. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ते आले पण त्यांचा फंक्शन पण सुरू झाला, कारण टेस्टीज जे असतात त्याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉन म्हणून हार्मोन्स बनतो जो स्पर्म बनवतो. मग त्याचे ते स्पर्म पण बनायला लागले. जेव्हा त्याच्यानंतर आम्ही टेस्ट वगैरे केले त्याचे, तर त्याचे हेल्दी नॉर्मल स्पर्म होते, म्हणजे तो एकदम नॉर्मल माणसांसारखा होता आणि ह्याच्या पुढे त्याला मूल होऊ शकतं असं डॉक्टरांनी सांगितलं.
तर हा असा विचित्र केस हे असे कुठेही लाखांमध्ये एक होऊ शकतं. पण जर तुम्हाला कोणाला कळलं की असा कुठला तरी केस आहे आणि कुठेही तुम्हाला वाट मिळत नाही, तुम्हाला कळत नाही की कुठल्या डॉक्टरकडे जावा, तर तुम्ही neurotherapy मध्ये त्याचा इलाज करू शकता आणि ते सक्सेस होऊ शकतो. धन्यवाद.